औरंगजेबाचा उदो उदो करण्यासाठी तुम्हाला सत्ता हवी होती का? महत्त्वाच्या प्रश्नांसाठी औरंगजेब चर्चेत ठेवायचा हा षडयंत्र सत्ताधाऱ्यांचा असल्याचे दिसते. निवडणुकी अगोदर योजनांचा भडीमार केला होता आणि ते लपवण्यासाठी त्यांच्या दोन चार भक्तुल्यांना पुढे केलं, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ पाटील यांनी केली आहे.
जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा प्रश्न कोणता, सर्वात मोठी समस्या कोणती, हा जर सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारला तर ते म्हणतील औरंगजेबाची कबर. मेन ज्या समस्या आहेत, मेन प्रश्न आहेत, त्यांना बगल देण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी औरंगजेबाला हे चर्चेत आणलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये एक ना अनेक समस्या आहेत, त्याच्यावरती कोणीही चर्चा करत नाही. शेतकरी आत्महत्या, शेत शेतीविषयक समस्या, शेतकऱ्यांचं कर्ज, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही, महिला सुरक्षा, आरोग्यविषयक, शिक्षण, कायदा व सुव्यवस्था, बेरोजगारी, महागाई, त्याच्यानंतर दिवसाढवळ्या होणाऱ्या गोळीबार, त्याच्यानंतर चोऱ्या माऱ्या, महिला विषयक प्रश्न, शिक्षण, किती किती समस्या आहेत, पण याच्यावरती कोणालाही बोलायचं नाहीये. पाणी समस्या आज महाराष्ट्रामध्ये किती किती दिवस, मुंबईमध्ये सुद्धा किती किती दिवस पाणी येत नाहीये, त्याच्याबद्दल कोणालाही बोलायचं नाहीये. परंतु बोलायचं काय, विषय चर्चेमध्ये काय आणायचं आहे, तर औरंगजेबाची कबर. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये औरंगजेबाचा उदो उदो कोणी करणार नाही, परंतु मेन प्रश्नांना बगल देण्यासाठी औरंगजेब चर्चेत ठेवायचा. काय तुम्ही सत्ताधारी, याच्यासाठी तुम्ही सत्ता मिळवली होती का? निवडणुकीच्या अगोदर योजनांचा भडीमार केला, एक ना अनेक योजना जाहीर केल्या, निवडणुका जिंकलात, सत्तेत आलात आणि एक एक करून योजना बंद पाडत आहात. तुम्ही या महाराष्ट्रातल्या बहिणींना, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, या महाराष्ट्रातल्या तरुणांना, या महाराष्ट्रातल्या सगळ्यांना तुम्ही म्हणजे एक प्रकारे तुम्ही त्यांचा उपयोग केलेला आहे निवडणुकीच्या काळामध्ये, वापरा आणि फेकून द्या तुम्ही जनसामान्यांना, हे अशा पद्धतीचं केलेलं आहे. आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये जरा रस्त्यावरती फिरा आणि लोकांना विचारा की बाबा तुझा काय प्रश्न आहे, बाई तुझा काय प्रश्न आहे, त्यावेळेला ते त्यांचे ॲक्च्युअल मधले प्रश्न सांगतील की आम्हाला आमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, आम्हाला आमचे हप्ते फेडण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतं आणि त्याच्यातून आम्हाला आमचे हप्ते फेडावे लागतात, आमच्या मुलांच्या नोकऱ्याबद्दलचा आम्हाला प्रश्न आहे, आमची लेकबाळ जेव्हा बाहेर जाते ती सुरक्षित घरात येते की नाही येते याच्याबद्दल आम्हाला प्रश्न आहे. औरंगजेबाच्या कबरीबद्दल कोणी तुम्हाला विचार करताना दिसत नाही. हा, तुमचे दोन चार भक्तुल्य असतील जे औरंगजेबाच्या कबरीवरती बोलत असतील, याच्याशिवाय कोणी औरंगजेबाबद्दल बोलत नाही. जरा या तुम्ही औरंगजेबाच्या कबरीपासून थोडंसं बाहेर या आणि जनसामान्यांच्या प्रश्नांवरती बोला, शेतकऱ्यांबद्दल बोला, महिलांविषयी बोला, बेरोजगारीबद्दल बोला, तरुणांच्या बद्दल बोला. बघा पटतंय का? जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.